नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, झटपट इंग्रजी वाचनमध्ये आज आपण आयचा आवाज ई याचं वाचन शिकणार आहोत. आपण या अगोदर एचा आवाज ॲ आणि ईचा आवाज ए याचं वाचन शिकलेलं आहे. इंग्रजीमध्ये किती स्वर आहेत सगळे?
5.
5. A, E, I, O, U हे 5 स्वर आहेत. आणि या 5 स्वरामधलं पहिल्या भागामध्ये आपण एचा आवाज ॲ याचं वाचन शिकलो, नंतर दुसऱ्या भागामध्ये आपण ईचा आवाज ए याचं वाचन शिकलो आणि आता या भागामध्ये आपण आयचा आवाज ई याचं वाचन शिकणार आहोत. तर बघा, आय आणि त्याचा मराठीत आवाज काय होतो? ई होतो. आयचा आवाज ई होतो. आता बघा कसा ई तयार कसा होतो त्याचा आवाज हे बघायचा. आता सुरुवातीला आपण सगळ्या अक्षरांचा आवाज शिकलेला आहोत. बीचा आवाज ब, डीचा आवाज जीचा आवाज ग, आलिया एफचा आवाज फ.
ड, ग, फ,
आता मग त्याच्यामध्ये त्या आवाजामध्ये जर हा स्वर मिसळला गेला तर त्याचा आवाज कसा होतो पहा. बीचा आवाज ब झाला आणि आयचा आवाज ई झाला, तर बी आय काय झाला?
बी.
झाला. आता डी आय काय झाला?
डी.
डी आयचा आवाज जीचा आवाज आयचा आवाज जी आय काय झाला?
डी. ग, ई. जी.
जी आयचा आवाज झाला
गी.
एफ चा आवाज आणि आयचा आवाज त्याच्यामध्ये मिसळला गेला, मग एफ आय चा आवाज काय झाला?
फ. फी.
झाला. म्हणजे या स्वरा व्यंजनाला लागून जर स्वर आपण जोडला तर त्याचा आवाज कसा बदलत जातो आणि त्यातून वाचन कसं आपण सोप्या पद्धतीने करतो हे आपण शिकत आहोत. आता बघा, याचा आवाज
ह,
ह आणि आयचा आवाज एच आय काय झाला?
ई. ई.
जेचा आवाज आयचा आवाज जे आय काय झाला?
ज, ई. जी.
के चा आवाज आयचा आवाज मग के आय काय झाला?
क, ई. की.
एल चा आवाज आयचा आवाज एल I ली झाला.
ल, ई. ली.
पी चा आवाज आयचा आवाज आणि पी आय दोन्हीचा आवाज मिळून काय झाला?
प, ई. पी.
अशा प्रकारे याचा आपण आवाज शिकलो. मग याच्यावरून आता जर व्यंजनाला आय जोडून हा स्वर जोडून आला तर त्याचं वाचन कसं होते पहा. तर बघा, बीचा आवाज ब आणि आयचा आवाज म्हणजे याला लागली वेलांटी.
ब, ई.
काय झाला मग? हा झाला.
बी.
आणि यांचा आवाज मग काय झाला बा?
न.
बी आय झाला बी आणि यांचा आवाज न, तर दोन्ही मिळून काय झाला?
बी न.
बी न. Very good. आता बघा, एफ चा आवाज फ कृतिका आणि आयचा आवाज काय होतो?
फ. ई.
मग एफ आय काय झाला?
फी.
फी. आणि यांचा आवाज न.
न.
FIN. तिन्ही मिळून पूर्ण वाचन करा.
फीन.
सध्या आपण फक्त सगळ्या याच्यामध्ये तीन अक्षराचंच वाचन शिकत आहोत. त्याच्यामध्ये तीन तीनच आहे. पहा, पुन्हा आपण याचं निरीक्षण केलं तर तीन याचंच म्हणजे वाचन शिकत आहोत, सोप्याकडून अवघडाकडे. इंग्रजी शिकताना आता आपल्याला सुरुवातीला तीन शब्दाचं वाचन करायचंय, नंतर मग आपण चार शब्दाचं वाचन शिकणार आहोत. त्याच्यामध्ये आता मी तुम्हाला सगळे तीन अक्षरी शब्द दिलेले आहेत. आता बघा, डब्ल्यूचा आवाज काय होतो?
व.
व. आणि त्याच्याजवळ आय हा स्वर आला, काय झाला? WI V.
V.
आणि यांचा आवाज मग पूर्ण वाचन करा.
न. वीण.
वीन. मग आता इथे एवढ्या तीन याचं वाचन केलं, आता आपल्या लगेच लक्षात येते की याचा आवाज हो आणि आयचा आवाज मग याच्या आय काय झाला?
ई. ही.
आणि टीचा आवाज मग पूर्ण वाचन करा.
ट. हीट.
हीट. KI KI की.
K. की.
आणि डीचा आवाज मग पूर्ण वाचा.
ड. कीड.
कीड. NI
नी.
आणि बीचा आवाज पूर्ण वाचा.
ब. भीम.
Very good. डब्ल्यूचा आवाज व आणि आयचा आवाज काय झाला?
व. ई. वीक.
आणि जीचा आवाज ग.
ग.
पूर्ण वाचा.
वीग.
ग. FI Fee.
fee.
आणि जीचा आवाज मग काय झालं पूर्ण?
ग. फीग.
ग. अरे वा, छान. डीचा आवाज आणि आयचा आवाज काय झाला?
ड. ई. डी.
आणि जीचा आवाज पूर्ण वाचा.
ग. डी.
एलचा आवाज ल.
ल.
आयचा आवाज काय झाला?
ई. ली.
ली. आणि डीचा आवाज पूर्ण वाचा.
ड. लीड.
लीड. आता याच्यामध्ये आपण पहा इंग्रजी शब्द आणि त्याचा मराठीत आवाज कसं होतो हे या ओळीमध्ये आपण पूर्ण शिकलो. आता या ओळीमध्ये मी तुम्हाला मराठीचा आवाज न देता डायरेक्ट आपल्याला पटकन वाचन शिकायचं आहे, है ना? तर याच्यात पटकन एका ओळीचं वाचन कसं करायचं सांगते. आता बघा, या दोन याचं लक्षात घ्यायचं. पीचा आवाज प आणि आयचा आवाज दोन्ही मिळून वाचायचं. PI काय झाला?
पी.
पी. आणि जीचा आवाज वाचा मग पूर्ण.
ग. पी ग.
हा, पी ग. आता पूर्ण BI
B.
आणि टी बी ट.
ट. ट.
हे वाचा.
नी. स.
नी स. BI V.
V.
आणि एमचा आवाज पूर्ण वाचा.
म. भीम.
एलचा आवाज ल.
ल.
आयचा आवाज LI काय झालं?
ई. ली.
ली. आणि पीचा आवाज पूर्ण वाचा.
प. लीप.
हा, आता DI D आणि डीचा आवाज हा वाचा.
D. ड. डी ड.
Very good. SI C आणि पीचा आवाज पूर्ण वाचा.
C. प. सी ब.
हा, HI
ही.
आणि एमचा आवाज वाचा.
म. हिम.
हिम. आता ही ओळ तुम्हाला वाचता येईल का रे?
हो.
कोण वाचेल? हा, चालेल सिद्धांत, ये इकडे.
फीट.
हा.
वीण.
हा, व्हेरी गुड.
डीप.
शाबाश.
मी ड.
हा, शाबाश.
मीन.
गुड.
फी स.
एक्स, एक्सचा आवाज एक्सच होतो, फिक्स.
फिक्स. पी न.
शाबाश.
पी प.
गुड. तर झेडचा आवाज झ आणि झेड I काय होईल मग?
झी.
हा.
प.
अरे वा, छान.
पी ग.
अरे वा, गुड. त्यानंतर चालू आहे प्रतीक, तू वाचून दाखव.
पिझ्झा, बीटा, मिक्स, व्ही भीम.
हा. व्ही नाही, व्ही नाही, डब्ल्यूचा आवाज वच होतो.
भीम.
हा.
कीट.
गुड.
टी ड टीब.
हा हा, गुड.
टीप लिप.
काही नको करू, बरोबर वाच.
डी ड.
हा.
सीप. हिम.
शाबाश. आता बघा, इथे आपण या आय या स्वराचं वाचन आपण इथे शिकलो की कसं वाचन करायचं. आज आता याचा तुम्ही रोज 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 तुम्ही याचा वाचन सराव केला तर तीन अक्षरीचे शब्द वाचायला तुम्हाला सोपं जाईल. आणि आयचा आवाज पण तुमच्या लक्षात आला असेल की आयचा आवाज काय होतो? ई.
ई.
म्हणजे व्यंजनाला लागून जर कुठल्याही व्यंजनाला जर आय लागला तर त्याची लगेच वेलांटी होते, हे आपण लक्षात घ्यायचं आणि त्याचं वाचन करायचं. म्हणजे तुम्हाला कुठल्याही व्यंजनाला आय लागला आणि दुसरा नवीन जरी शब्द वाचत असलो तरी तुम्हाला त्याचं वाचन करता येईल. जर तुम्हाला हा इंग्रजी वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जर काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.